नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे हा Kesar peda, मलाई Kesar peda. आपण दूध आटवून बनवलेला आहे. आपण बाजारातून आणतो स्वीट होममधून, एकदम तसाच बनलेला आहे. आणि बे बाजारामध्ये भेसळ असू शकते, तर आपण घरच्या घरी या रक्षाबंधनाला बनवायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि फक्त दूध आट आटवायला वेळ लागतो. तुम्ही मिल्क पावडरपासून बनवला तर तो एकदम झटपट होतो. तर एकदम व्यवस्थित बनलेला आहे, बघू शकता, एकदम सॉफ्ट असा, बिलकुल रवाळ बनलेला नाही. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हे असा पेढा बनवायचा आहे ह्या रक्षाबंधनाला. नमस्कार, रक्षाबंधन म्हटलं की बनवण्यासाठी आपल्याला हे दूध घेतलं आहे मी, एक लिटर दूध आटवून घ्यायचं आहे. फुल क्रीम दूध आहे म्हशीचं, फुल फॅट फुल क्रीम. तर हे एक लिटर दूध ठेवलेलं आहे तापण्यासाठी, त्याला उकळी येऊ द्यायची. दुधाला उकळी आलेली आहे, त्यामध्ये घालायचे. आपण Kesar peda बनवतोय, त्यामध्ये केशर, त्यामुळे छान कलर येतो. तर आता यामध्ये एक कप मिल्क पावडर घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचे. गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची. नुसतं दूध आटवून केलं तरी चालेल किंवा मग मिल्क पावडर घेऊन थोडं दूध टाकून केले तरी चालतात. तूप घालायचे एक चमचाभर, त्यामुळे पेढ्याला छान ग्लेज येते, मस्त चकाकी येते, छान दिसतात. दूध आता अर्धा आळ झालेलं आहे, मस्त कलर आलेला आहे. असंच हलवत राहायचं आहे. आता इथून पुढं लवकर आटलं जातं. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. यामध्ये दीड चमचा साखर घालायची. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पेढा जेवढा कमी गोड असेल तेवढा छान लागतो. सारखं हलवत राहायचं आहे आता, म्हणजे चिकटले जाणार नाही. इथून पुढं चिकटले जातं खाली. हा झाला पाहिजे पेढा. बघू शकता नुसतं केशरमुळं मस्त कलर आलाय, केशरी म्हणजे पिवळसर कलर आलाय. जसा आपण बाजारातून आणतो केशरचा पेढा, Kesar peda, malaipeda असतो तसंच तसंच कलर आलेला आहे एकदम. आणि बघू शकता एकदम असं मऊसूद झालेले मिश्रण, बिलकुल रवाळ नाही बनलेले सारखं हलवल्यामुळं. तर मस्त हे असं कोरडं व्हायला लाग म्हणजे आपल्याला जसं हवं तसं झालेलं आहे. कढई सोडायला लागलं हे मिश्रण. थोडंसं साईडला घेऊन बघायचं आहे, गोळी बनते का बघायची आणि थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत ह्याला आपल्याला लो फ्लेमवरती हलवत राहायचं आहे. खूप छान बनतात हे. असा पेढा बनवला की आपण बाजारातून आणलं तर भेसळ असण्याची शक्यता असते. आता आपण डिशमध्ये काढलेलं तर हे असं थंड झालं आहे, थोडंसं कोमट आहे अजून, पण आता परफेक्ट झालेलं आहे. आपल्याला आता काढून घ्यायचं आहे.
घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे पेढा असा रवाळ नाही राहिला पाहिजे. सारखं हलवतोय दूध आटण्यासाठी ठेवलं तेव्हापासून. काढून घ्यायचं ह्याला एका ताटामध्ये. छान असं मऊ झालंय. ह्याला एक दीड मिनिट असंच एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर याला काढून घ्यायचं आहे आता थंड होण्यासाठी. वा, मस्त झाले, बघू शकता मस्त मऊ झालेलं आहे. आता काही गरज नाही. तर आता हे मस्त असं थंड झालेलं आहे मिश्रण, थोडंसं आहे कोमट, मळून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आपल्याला. असं मऊ करून घ्यायचं अगोदर. हे दूध आटवण्यासाठी मीडियम फ्लेमवरती पंचवीस मिनिट लागले आहेत. आणि बघू शकता एकदम मस्त स्वीट होमसारखे आपल्या घरच्या घरी तयार झालेत. ह्या रक्षाबंधनला नक्की बनवा, बाहेरून आणण्याची गरज नाही. तर हे अशा पद्धतीने बनवून घेतले. त्यावरती आता गार्निशिंगसाठी पिस्ता, Kesar peda आहे तर केशर लावायचे वरतून. तर अशा पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. तर हे अशा पद्धतीने हे आपले बनवून झाला आहे पेढा मस्त असे.
खूप छान बनलेले आहेत. तर एक लिटर दुधामध्ये हे अशा मीडियम आकाराचे जवळजवळ अठ्ठावीस पेढे झालेले आहेत. तर एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली आणि ह्या रक्षाबंधनला नक्की बनवून पहा आणि कशी बनली आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. बरं, चला तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर हे असे भरायचे आपल्याला बॉक्समध्ये. जास्त मोठे पण नाही बनवले आणि छोटे पण नाही. तर मस्त असे हे बघू शकता, खूप छान बनलेले आहेत.